ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मालगाव-गुंडेवाडी गावांचा संपर्क तुटला. मुसळधार पावसाने वाहतूक ठप्प. मिरज तालुक्यातील मालगाव व गुंडेवाडी या गावांना जोडणाऱ्या ओढ्याला पूर आल्याने दोन्ही गावांचा संपर्क तुटला आहे. गेले 2-3 दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रस्ते जलमय झाले असून खेड्याकडून मिरजकडे जाणारी वाहतूक बंद झाली आहे. नंदीवाले वस्ती, मल्लेवाडी, एरंडोली, खंडेराजुरी येथील नागरिकांना मिरजला जाण्यासाठी मोठा पर्याय शोधावा लागत आहे. रस्त्यावर पाणी साचल्याने वाहनधारकांची गैरसोय झाली असून शालेय विद्यार्थ्यांपासून कामगारांपर्यंत सर्वच वर्ग त्रस्त आहेत. पावसाचा जोर कायम राहिल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.